कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
सिंधुदुर्गात हिंदू लोकांचं ख्रिस्ती धर्मांतर करण्याच्या उद्देशानं लावलेली सभा उधळण्यात आली. दोडामार्गातील थाटवाडी भागात हा प्रकार घडलाय. गोवा बिचोली येथून आलेल्या त्या महिलांना दोडामार्ग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. शनिवारी सकाळी बारा वाजण्याच्या सुमारास दोडामार्ग थाटवाडी इथं गोवा बिचोली येथील ख्रिस्ती धर्माची लोक येऊन हिंदू धर्मातील लोकांचं परिवर्तन करण्यासाठी सभा लावण्यात आली असा फोन दोडामार्ग हिंदू संघटनेला आला. त्यावेळी दोडामार्ग हिंदू संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी थाटवाडी इथं गेले असता त्यांनाही सभा सुरू असल्याचं निदर्शनास आलं. त्यांनी या संदर्भात दोडामार्ग पोलिसांना कल्पना दिली. दोडामार्ग पोलीस निरीक्षक हेमचंद खोपडे आपल्या सहकाऱ्यांसोबत घटनास्थळी आले. त्यावेळी हिंदू संघटनेनं त्या धर्मांतर करणाऱ्या लोकांचं सामान पोलिसांना ताब्यात घेण्यास लावलं आणि ही सभा उधळून लावण्यात आली. या प्रकरणी महिलांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. यावेळी दोडामार्ग हिंदू संघटनेचे वैभव इनामदार, दीपक गवस, पराशर सावंत, वैभव रेडकर, समीर रेडकर, राजेश फुलारी उपस्थित होते.
शील या नगरमध्ये आज काही हिंदू बांधव ख्रिश्चन धर्माचा प्रचारासाठी आले होते आणि त्या त्यांनी बिलीवर्स या प्रचाराचा त्यांनी मंडप ठोकून आपल्या स्थानिक काही लोकांना, जे गोरगरीब लोक आहेत आणि सामा जे अधू आहेत म्हणजे दुःखी आहेत, त्यांना हेरून त्या लोकांना आर्थिक नाही तर इतर बळबळ देऊन त्यांनी तो त्या ठिकाणी कार्यक्रम केला. त्यामध्ये त्यांनी की आपल्या धर्मात ख्रिश्चन धर्मामध्ये कन्वर्ट करण्यासाठी ते धर्मप्रचार आज त्या ठिकाणी करत होते. आज त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर की आम्ही पाहि बघितलं की बाबा त्या ठिकाणी काही मंडळी या ठिकाणी गोव्यातनं हिंदू धर्माचे लोक आपल्या हिंदू धर्माची लोक त्या ठिकाणी ख्रिश्चन धर्माचा प्रचार करतात आणि ते प्रचार आम्ही बघितल्यानंतर आमच्या सर्व हिंद जे हिंदू बांधव बांधव आहेत यांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. पण महिला आज त्या महिला म्हणून त्या ठिकाणी सुटल्या. जर त्या ठिकाणी पुरुष म्हणून जर कोण असते त्यांची आम आज आम्ही पाठीची सालं काढली असती, हातपाय मोडून ठेवलं असतं. कारण चार वर्षापूर्वी सुद्धा आम्ही हाच प्रकार केला होता. दोडामार्गमध्ये ज्यावेळी असे बिलवर्स येऊन त्या ठिकाणी धर्मप्रचार करत होते त्यावेळी सगळे दोडामार्ग तालुकावासियांनी या ठिकाणी जाऊन त्यांना त्या तोडून टाकलेला आहे. तसा मेसेज आज हे घडलेली घटना सन्माननीय राणे साहेब यांच्याकडे आम्ही नितेश राणे साहेबांना या सांगितलेलं आहे आणि तसा मेसेज त्यांनी त्यांनी दिलेला आहे की पोलीस पी आयनं दिलेला आहे की याच्यावर कडक कारवाई होणे गरजेचं आहे आणि ही जर बीड नष्ट करायचं असेल तर ह्यांना कठोरात कठोर या महिलांना आणि त्यांचा जो मेन सूत्रधाराच्या पाठीमागं आहे, महत्त्वाचं म्हणजे या पाठीमागे जो जो मेन सूत्रधार आहे त्याला शोधून काढून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, मुळात नष्ट झालं पाहिजे अशी आमची पोलीस स्टेशनला मागणी आहे.
चार वर्षांपूर्वी देखील दोडामार्ग सावंतवाडा इथं असाच प्रकार घडला होता. हिंदू समाजातील लोकांना शपथ देऊन विभूती खायला दिली जाते आणि त्यांना पैशांचा आमिष दाखवून हिंदू लोकांना ख्रिस्ती धर्म स्वीकारण्यास लावला जातो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.